कल्याणमधून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत वृद्ध महिलेच्या पेन्शनवरून दोन नातेवाईकांमध्ये तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. पेन्शनसाठी येता एका नातेवाईकांनी दुसऱ्या नातेवाईकावर धारदार चाकूने हल्ला केलाय. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमध्ये राहणाऱ्या राहुल परमार आणि विजय परमार यांची आजी रिटायर झाली होती. आजी रिटायर झाल्यानंतर त्यांच्या पेन्शनचे पैसे बँकेत जमा झाले होते. ही माहिती परमार बंधूंना मिळताच पैसे काढण्यासाठी दोघेही आजींना घेऊन बँकेत पोहोचले होते. त्याचवेळी बँकेत प्रथमेश चव्हाण, नाता चव्हाण आणि मयूर चव्हाण हे देखील उपस्थित होते. यावेळी चव्हाणांनीही आम्ही देखील आजीच्या पेन्शनच्या पैशाचे हकदार आहोत, आम्हालाही पेन्शनचे पैसे हवेत, यावरून परमार बंधू आणि चव्हाणांमध्ये जोरदार शाब्दिक वाद झाला. दोन्ही गटामध्ये हा संपूर्ण वाद बँकेतच सुरू होता. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांनी दोघांना समजावून सांगत बँकेतून बाहेर केले. मात्र तरी देखील दोघांमधील वाद शमला नाही आणि उलट वाढतच गेला. त्यानंतर चव्हाण गटाने चाकू काढून परमार बंधूवर सपासप वार करून हल्ला केला. या हल्ल्यात परमार बंधू गंभीररित्या जखमी झाले होते. या संपूर्ण घटनेनंतर चव्हाण गटाने पळ काढला होता. या घटनेची माहिती मिळताच बाजार पोलीस घटनास्थळी दाखल झाली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच आरोपी चव्हाण गटाचा पोलीस तपास करत आहेत. या घटनेनंतर कल्याणमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.